मस्त कुरकुरीत कांदे पोहे. आता तुम्ही म्हणाल पोहे मऊ असतात, मोकळे असतात, पण कुरकुरीत काय? अहो एकदा करून बघा, गरमागरम चहासोबत काय लागतात म्हणून सांगू. तर आज आपण करतोय कुरकुरीत मटार पोहे, म्हणजेच बिहारी पारंपरिक मटार चुरा. मुलांच्या डब्याला द्यायला असो किंवा संध्याकाळच्या नाश्त्याला, बराच वेळ हे पोहे छान कुरकुरीत राहतात, खमंग लागतात. आपल्यासाठी नवीन असले तरी सुद्धा जुनाच पदार्थ आहे, तुम्हाला नक्की आवडेल. आणि रेसिपी नेहमीप्रमाणे सोपी आहे, चला करूयात. नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त कुरकुरीत कांदे पोहे करतोय. आता तुम्ही म्हणाल कांदे पोहे मऊ असतात, मोकळे असतात, पण कुरकुरीत कांदे पोहे. खरं तर आज आपण महाराष्ट्रीयन कांदे पोह्याची रेसिपी नाही करत आहोत, तर आज आपण बिहारी पद्धतीचा मटार चुरा करतोय. तर बिहारमध्ये पोह्यांना चुरा म्हटलं जातं आणि तिकडे अशा पद्धतीने मटार पोहे केले जातात जे एकदम कुरकुरीत असतात. खरं तर ही रेसिपी मला माझ्या एका बिहारी मैत्रिणीकडून शिकायला मिळाली. तर नेव्हीमध्ये असताना उत्कर्ष एका मित्राकडे नाश्त्याला गेले होते आणि त्यांच्या वाईफने म्हणजेच माझ्या मैत्रिणीने त्यांना असे कांदे पोहे खाऊ घातले आणि मला आल्यानंतर सांगितले की मला तसेच पोहे खूप आवडले होते, पण मला हे माहितीच नव्हतं की पोहे न भिजवता सुद्धा केले जातात, असे कुरकुरीतसुद्धा केले जातात. बऱ्याचदा ट्राय केला पण मला ते जमले नाहीत, म्हणून मी त्या मैत्रिणीकडून शिकून घेतले आणि तीच रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर अगदी बऱ्यापैकी समान साहित्य लागतं, फक्त पद्धत मात्र वेगळी आहे. तर त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघू. तर इथं मी दोन कप पोहे घेतलेत, आपले कांदे पोह्याचे पोहे असतात ना तेच घ्यायचे. दोन कप पोहे चांगले स्वच्छ चाळून घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धा कप मटार, एक मोठा कांदा असा उभा पातळ कापून घेतलाय, हिरव्या मिरच्या मध्ये चीर देऊन घेतल्यात, पाव कप शेंगदाणे लागणार आहेत. सोबतच आपल्याला लागेल बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, थोडेसे जिरे लागतील अर्धा चमचा, सुक्या मिरचीचे तुकडे दोन ते तीन आणि चवीपुरतं मीठ लागणार आहे. आता कढई तापत ठेवली, त्यामध्ये घ्यायचं आहे दोन चमचे तेल. तर इथं मी हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल घेतलं आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत, पारंपरिक पद्धतीने केलेले आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्यासाठीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल आपलं तापलंय, यामध्ये पहिल्यांदा शेंगदाणे घालायचे, थोडंसं अगदी दोन चिमूट मीठ घालायचे आणि हे शेंगदाणे चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तर हे बघा, शेंगदाणे छान असे साल तडकेपर्यंत कुरकुरीत तळले, काढून घेऊयात. आता तेलामध्ये घालूयात मोहरी. मोहरी तडतडली, आता जिरं घालायचंय, लाल सुक्या मिरच्या घालायच्या आणि यामध्ये आपल्याला हे पोहे घालायचे. पोहे धुवायचे नाहीत, असेच वापरायचे. आता गॅस आपल्याला एकदम कमी ठेवायचा आहे आणि हे पोहे चांगले कुरकुरीत होईपर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायचे.
तर एक पाच ते सहा मिनिटं मंद आचेवर भाजल्यानंतर हे पोहे असे छान कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा, याचा चुरा होतोय, अजिबात चिवट होत नाही. यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. मीठ अगदी अर्धा चमचा घातलेला आहे, फार मीठ घालायचं नाही. याला मिसळून घ्यायचं, गॅस बंद करायचा आहे आणि याला एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता परत कढईमध्ये अगदी चमचाभर तेल घेतलंय, त्यामध्ये हिंग घालायचा, हिरवी मिरची अशी मध्ये कापून घेतली आहे, तुम्ही बारीक चिरून घालू शकता, आणि उभा पातळ चिरलेला कांदा घालायचा. आता कांदा असा गुलाबी रंगावर परतून घेऊ. तर हे बघा, कांदा परतलाय, खूप डार्क करायचा नाही. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, मटार घालायचे, हळद, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि याला पुन्हा एक दोन ते तीन मिनिटं किंवा मटार असा चांगला मऊ शिजेपर्यंत परतून घ्यायचं. तर एक दोन तीन मिनिटं परतल्यानंतर मटार बघा असे मस्त डाग आलेले आहेत, टपोरे झालेले आहेत, मऊसूत शिजलेत. आता यामध्ये हे मगाशी भाजून घेतलेले पोहे घालायचे, याला मिक्स करायचे आणि अगदी दोन मिनिटं मिसळायचं. फार असं जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर याचा कुरकुरीतपणा कमी होतो. याला चांगलं मिसळून घेतलं की मग यामध्ये हे शेंगदाणे घालायचे आणि परत गॅस बंद करायचा आणि याला मिसळायचं. तर हे बघा, शेंगदाणे घालून आपण याला मिसळून घेतलं आणि एकदम मस्त कुरकुरीत असे आपले हे कांदे पोहे तयार झाले. कुरकुरीत कांदे पोहे हे बघा, तुम्हाला असं समजत असेल की किती मस्त तयार होतात. तर मस्त मोकळे मोकळे आणि कुरकुरीत कांदे पोहे तयार झालेले आहेत. खरं तर हे पोहे सकाळच्या नाश्त्याला तुम्ही करू शकता, पण मला आठवतंय माझ्या ज्या कोणी बिहारी मैत्रिणी होत्या ना शेजारी राहणाऱ्या, तर त्यांच्याकडे संध्याकाळी चहासोबत म्हणजे संध्याकाळचा नाश्ता म्हणून असे पोहे केले जायचे. खरं सांगते, खूप छान लागतात. मला आधी कुरकुरीत पोहे म्हणजे वाटलं होतं की कुरकुरीत पोहे कधी कोणी करतं का, पण खरंच खूप छान लागतात. कधीतरी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि माझ्या बिहारी मैत्रिणींकडून खरंच मी स्नॅक्सच्या इतके पदार्थ शिकून घेतलेत, कारण त्या बाजूला म्हणजे यू पीमध्ये स्नॅक्सचे पदार्थ ना खूप छान असे खूप वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये केले जातात आणि पौष्टिकसुद्धा असतात. मी बरेच पदार्थ शिकून घेतले, तुम्हाला जर शिकायचे असतील तर मला कमेंट्समध्ये लिहून कळवा, मी नक्कीच ते शेअर करेन. तर I hope आजचा हा कुरकुरीत कांदा पोह्याचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर लाईक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.